काउन्सिल हॉल येथे सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली-उगले यांच्या हस्ते एकोणसाठ अनुकंपा तत्वावरील नियुक्ती आदेश उमेदवारांना देण्यात आले. याप्रसंगी उपायुक्त आशिष लोकरे, उपायुक्त तैमूर मुलाणी, मुख्य लेखापाल रुपाली कोळी, मुख्य लेखा व वित्ताधिकारी रत्नराज जवळगीकर, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार आदी उपस्थित होते. काल दिलेल्या नियुक्तीमध्ये तीस मजूर, एक शिपाई, एक ड्रेसर, सोळा कनिष्ठ श्रेणी लिपिक, एक चावीवाला, दोन वाहन चालक, एक आया, एक मल्टीपर्पज वर्कर, एक संगणक चालक, दोन फवारणीवाले, एक लिफ्टमन, एक आरोग्य निरीक्षक, एक रखवालदार या उमेदवारांना महापालिकेच्या आयुक्त यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी महापालिका आयुक्त शीतल तेली-उगले यांनी नियुक्त झालेल्या उमेदवारांना शुभेच्छा दिल्या. तसेच महापालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांनी अनुकंपा तत्वावरील नियुक्ती संदर्भातील माहिती उमेदवारांना दिली. त्याचबरोबर कोविड नाईन्टीन मध्ये मयत झालेले सेवक नागनाथ शिवशरण यांच्या वारसास शासन अनुदान पन्नास लाखांचा धनादेश महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली-उगले यांच्या हस्ते सखुबाई शिवशरण यांना देण्यात आला. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने आजपर्यंत सरळ सेवा, लाड कमिटी तसेच अनुकंपा तत्वावरील एकूण चारशे ब्याऐंशी उमेदवारांची नियुक्ती करण्यात आली आहे. शासन निर्देशानुसार आयुक्त शीतल तेली-उगले यांच्या मान्यतेने महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर महानगरपालिकेतील लाड कमिटी वारस हक्काअंतर्गत दोनशे बत्तीस नियुक्ती देण्यात आल्या आहेत. सरळ सेवा नियुक्ती एकशे एक्क्याण्णव, अनुकंपा तत्वावरील नियुक्ती एकोणसाठ देण्यात आल्या असून आतापर्यंत सोलापूर महानगरपालिकेच्या सामान्य प्रशासन विभागाच्या वतीने एकूण चारशे ब्याऐंशी उमेदवारांना नियुक्तीचे आदेश देण्यात आले आहेत.
तर ते गेल्या तीन वर्षातली जी काय वॅकन्सी होती, म्हणजे नियम असा आहे की प्रत्येक कॅलेंडर इयरमध्ये जी पदं रिकामी होतात त्या रिक्त पदांच्या वीस टक्के इतकी अनुकंपाची संवर्गनिहाय भरती करता येते आणि मजूर या संवर्गाची दोन वर्षांपासून दिली नव्हती, प्लस लास्ट कॅलेंडर इयर अशी टोटल तीन वर्षांची ही सगळी करून आम्ही फिफ्टी नाईन म्हणजे एकोणसाठ ज्या काही नियुक्त्या आहेत त्या सगळ्या संवर्गनिहाय वेगवेगळी आहेत, म्हणजे मजुरांपासून कम्प्युटर ऑपरेटर्स पर्यंत, कनिष्ठ श्रेणी लिपिक आणि एस आय अशा अनेक वेगवेगळ्या पदांमध्ये ड्रायव्हर्स आहेत, लिफ्टमन आहे, फवारणीवाला आहे, तर या नियुक्त्या आम्ही दिलेल्या आहेत. मला तुम्हाला आवर्जून सांगावं असं वाटतं, ही जी प्रोव्हिजन आहे वीस टक्के कॅलेंडर इयरमध्ये रिक्त होणाऱ्या पदांच्या वीस टक्के, ती नॉर्मली दहा टक्के होती. शासनाने एका नियमान्वये या वीस टक्केला ह्या डिसेंबर एंड पर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. म्हणजे तुमचे जर आता हे प्रोसेस झाले नसते तर मे बी ते या गोष्टीला मुदतवाढ नाही आली तर एक जानेवारी पासून तुमच्यातली जी मिळतात ती कदाचित दहा टक्केच लोकांना मिळाली असती, म्हणजे फिफ्टी पर्सेंट लोकांनाच नियुक्त्या देता आल्या असत्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.